आज धाराशिवमध्ये मध्ये सरपंच संतोष देशमुख यांच्या न्यायासाठी जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला होता आणि या मोर्चामध्ये मनोज जरांगे पाटील ओम राजे निंबाळकर सुरेश दस तसेच दीपक केदार अनेक कार्यकर्ता उपस्थित होते पण याच मोर्चामध्ये मनोज जरांगे पाटलांनी असे काही फोटो दाखवले ते फोटो पाहून आपल्या सर्वांना धक्का बसेल गेल्या काही चार पाच दिवसा अगोदर परभणीमध्ये सरपंच संतोष देशमुख यांच्या न्यायासाठी मुकमोर्चा काढण्यात आला होता त्यावेळेस जारांगी पाटलांनी धनंजय मुंडेचं पहिल्यांदीच नाव घेतलं होतं आत्तापर्यंत त्यांनी एकदाही नाव घेतलं नव्हतं कारण की त्यांनी सांगितलं होतं संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख हे न्यायासाठी पोलीस स्टेशनला जातात आणि त्यांना तिथं धमकी देण्यात आली होती त्यावेळेस जरांगे पाटील धनंजय मुंडेवरती चिडले होते म्हणाले होते हा मुंडे देशमुख कुटुंबांना धमकी देतो काय आतापर्यंत या हरामखोराचं आम्ही नाव कधी तोंडावरती घेतलं नाही पण आता याला सोडणार नाही आज धाराशिवमध्ये जनआक्रोश मोर्चा होता याच मोर्चामध्ये मनोज जरांगे पाटलांनी धाराशिवमध्ये झालेल्या हत्येचे काही फोटो दाखवले त्यामध्ये एक व्यक्ती एक मुलगी अशा दोन हत्या झालेल्या आहेत त्या हत्या झाल्यानंतर त्या, त्या बॉडी पूर्णपणे सडून गेल्या होत्या तरी देखील महाराष्ट्राच्या गृहमंत्र्याचं त्याच्याकडे लक्ष नाही आणि हे सर्व जरांगे पाटील म्हणाले हे सर्व मुंडेच काम आहे पहा नेमकं जरांगे पाटील पराशी मधील मोर्चा मोर्चामध्ये नेमकं काय म्हणाले आणि कोणते फोटो दाखवले संतोष कुटुंबाच्या वेदना माझ्यासाठी जास्त महत्वाच्या म्हणून आपण समाजासोबत राहिलं पाहिजे मान पान सोडून आपण लढलं पाहिजे समाजासोबत उभं राहिलं पाहिजे म्हणून प्रत्येक मोर्चात मला जसं जसं जमाल तस तस चालतो आणि येतो संतोष भैयाच्या बद्दल आज एक माहिती आली की सगळ्या आरोपींवरती मोका लागला पण जर खंडणीतल्या आरोपींवर मोका लागला नसला तर हा मोका आम्हाला मान्य नाही जितके आरोपी आहेत त्या सगळ्या आरोपींवरती मोका आणि जे खंडणीतले आरोपी आहेत जे खुणातले हे दोन्ही एकच हे वेगळे नाही आहेत त्यांना सगळ्यांना तीनशे दोन मध्ये घेतलं पाहिजे पुन्हा पुन्हा एकदा मुख्यमंत्रालया धाराशिवच्या नगरीतून सांगतो सगळ्यांना तीनशे दोन मध्ये घ्या यातला एकही आरोपी सुटला नाही पाहिजे यातला एक जरी आरोपी सुटला तरी हे राज्य आम्ही त्या क्षणाला बंद पाडणार सोडणार नाहीत अण्णा बोलता बोलता म्हणले या याच्याहून हटवा त्याच्याहून हटवा जो तुपाराच माणसं मारायला लागलाय आणि हे जर याला अमुक पदावर हटवलं नाही तर ह्यो सूर्य उगताच लोक मारीणा सकाळी मरून द्यायचे पुढे लोक आपले आता तुम्ही नुसतं न लावा मग तुम्हाला कळन कसे कुत्र्यासारखे सालटे निघते दांगाचे आता एवढं सोपं आहे मुख्यमंत्र्याला या धाराशिव नगरीतून आमचं आव्हान आहे या समाजानं तुमच्यावरती विश्वास ठेवलाय तुम्ही कुटुंबाला शब्द दिला एकही आरोपी सुटणार नाही सगळे तीनशे दोन खाली येतील सगळ्यांना मोका लागल मराठे मनुष्य शांत आहेत परभणीतल्या सोमनाथ सूर्यवंशीला सुद्धा न्याय मिळाला पाहिजे त्या खांदला, खांदला या कुटुंबाला न्याय मिळाला नाही तर आम्ही खांद्याला खांदा लावून त्यांच्या सोबत उभा राहणार जर या कुटुंबाशी मुख्यमंत्र्यांनी दगा फटका केला तुमचा सरकारचा कार्यक्रम संपला आम्ही सहन करू शकत नाही मला या धाराशिव नगरीमध्ये आल्याच्या नंतर आणखीन एक माहिती मिळाली आणि ती विशेष करून तुम्हाला दोघा सरकार मधले आमदार जागे वा अवघड होईल का म्हणतो मग आणणालाय पिक्चर बघते का का कारण नाही तन तस तुमचा येऊ ह्या ब्या येऊ ह्याला सोडत नाही वाटतं काहीच तुम्ही यांना सोडू नका म्हणजे पास आम्ही आहेत तुमच्या मागं ओम दादा तुम्हालाही सांगू कहिलाच पाटील दादा तुम्हालाही सांगू आणि राणा दादा तुम्हालाही सांगतो स्वामी साहेब तुम्हाला ती सांगतो आणखी कोण राहिलं का तुम्हाला चौगाला आधी सांगतो ते संधी बयात हालत नाही रे जात हे लय लैवरी मेर पिल्लो लागले ते काम सांगायचंय म्हणून चौगाचं नाव दिलं तुम्हाला ना शेष धरलं होय ना आणि नाव सांगा शेष धरल्यावर मग इथंच राहत व्हायची मला एका थोडी बसले का काय का ते जाणण्यासारखं पाहिजे फक्त कुटुंब व्यासपीठावर बाकी सगळे खाली ज्याला बोलायचं त्याने वर यायचं बोलायचं आणि पुन्हा खाली जायचं ते एकदम सोपं जालन्याला काल होतं ना काय वर तरी कुठं बसून न्याय देता आला पाहिजे सगळ्यात मागच्या कडेला जरी राहिला ना माणूस तरी जनतेच्या मनात बसायला लागत समाज सोडत नाही व्यासपीठाची त्याची काय गरज आहे काल जालन्यात होते चांगली प्रथा फक्त कुटुंब होतो व्यासपीठावर बाकी कोण नाही सगळे खाली सगळे खाली बस धनादन चांगली प्रथा ती राज्यात पडली पाहिजे फक्त कुटुंबाने बोलायचं ती प्रथा घेतली पाहिजे सगळ्यांनी चौगा बांधवांना मी जे नाव आता घेतले यांना सांगतो तुमच्या धाराशिव मध्ये आणि मुख्यमंत्री साहेब तुम्हालाही सांगतो या चार जणांसह पाचवे म्हणजे मुख्यमंत्री या धाराशिव नगरीत पोलीस अधिकारी यांच्या तीन वर्षाच्या मुलीवर बलात्कार झालाय मुख्यमंत्री साहेब तुम्ही जागे आहेत काय एका पोलीस अधिकाऱ्याच्या तीन वर्षाच्या लेखीवर जर बलात्कार होणार गृहमंत्री आणि मुख्यमंत्री म्हणून तुमचा थू करतो आम्ही अरे या नच विचाराच्या लोकांना तुम्ही पोचता कसे हरामखोर आवलात जर तीन वर्षाच्या लेकी बाईवरती बलात्कार करणार असली तर सरकार म्हणून तुमच्या जिंदगीवर थुकतो आम्ही त्या लेकरांना सहन कर कसं केलं असल त्या बलात्कार करणाऱ्याच्या पोराला त्याच्या आईला आणि बापाला अटक का नाही केलं एस पी साहेब असले तर माझे हात जोडून विनंती आहे मी आणखीन या मॅटर मध्ये हात घातला नाही मी जर धाराशिव मध्ये घुसलो तर बलात्कार करणार सोडणार नाही त्याच्या बाबाला अटक करा मुख्यमंत्री साहेब ते प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवा त्यांना सरकारी वकील द्या त्याचे नमुने हे संभाजीनगरच्या लॅबला गेलेत त्या कुटुंबाला भीती तिथले अधिकारी त्याच्यात काही फेरफार करतायत का फेर करता बदल करतायत का नमुन्यात बदल झाला नाही पाहिजे याला जलम सुटता कामा नाही मी आणखीन तरी धमकी दिलेली नाही आणि मी ज्या वेळेस देतो त्यावेळेस माग सरकत नाही या तीन वर्षाच्या लेकराला न्याय मिळाला पाहिजे आणि ही जबाबदारी आज सरकार पक्षातले दोन आमदार आहेत राणादा आणि स्वामी साहेब सत्ता ना सगळे पडेलच बाजू आणि दादा तुम्ही लागा माग तुम्ही सरकार पक्षातले जर दादा त्या राहणार न्याय मिळाला पाहिजे हे जर सुटले तर तुमच्या चौघाच्या माग लाग ना मी <laughs> मला माझ्या तीन वर्षाच्या लिकेला न्याय पाहिजे काय मागत नाही तुम्हाला मी दुसरं तुमच्यावर ज्या ज्या वेळ येईल पराव जो समाजाच्या बाजूने बोलन तुम्हाला आजच माझ्याकडून विनंती आहे जो माणूस समाजाच्या बाजूने बोलन त्याच्या पाठीशी खंबीर उभारायचं राहणार ना तुम्ही भिडायचं त्या लिखेला न्याय मिळाला पाहिजे मला इथं आल्यावर आणखीन एक मॅटर कळाला बघा हे प्रताप धनंजय मुंड्याच्या टोळीचे बंगार गोळा केले साले कुडून कुठे कुड़ गेलो ते फोटो आहे का बघा फोटो बघितल्यावर तुमच्या शंभर टक्के तुम्हाला दुखण्यात येणार फोटो आहे बघा दिसतोय का दिसणारच नाही सडलाय फोटो बॉडी सडली ही बॉडी पूर्ण सडली किडे लागले तिला किडे बघा माणुसकीची हत्या कशी केली जाते दादा आणि देवेंद्र फडणवीस साहेब तुमच्या मंत्रिमंडळात असणाऱ्या नेत्याच्या हरामखोर झाल्यात ह्या गुंड गुंडाच्या त्यांचे प्रताप येते काय वाटलं सन बापाला मी असलं कधी दाखवित नाही मला त्या तीन वर्षाच्या लेखीच ऐकलं आणि हे बघितलं याचा खून झालाय आणि आरोपी अटक नाही सडली इबॉडली पूर्ण सडली नाव हो काय अर्ध्याचं कृष्णा खोरे कोरे तुमच्या धाराशिवच हे मॅटर हे पद बघा बघाई बॉडी गृहमंत्री आहेत का झोपले हे बघा प्रताप तुमच्या पक्षातल्या संविधानाच्या पदावर बसलेल्या माणसांच्या कार्यकर्त्याचे प्रताप हे जरा व्यासपीठावरच्या नेत्याला दाखा अरे मग मी आहे ना मला सांगत राह इथून पुढं इथून पुढं राज्यातलं सगळं सांगत राहा गोरगरीबा मला मी आहे यांच्या मुंडक्याला पाय द्यायला आणखीन एक हे तेवढच दाखवतो तुम्ही अंतरवालीला सगळं गबाळ आणून द्या पंचवीस तारखेच्या नंतर कार्यक्रमच लावतो मी यांचा सगळ्याचा आता हे आहे हे केज मधलं केज मध्ये सुद्धा अशीच एक मुलगी मारून टाकली मुलगी मारून टाकली हे आरोपी दारु पीत बाहेर फरार हे सुद्धा त्या मुंड्यांनी पाळलेली पैदासच ते असे फिरते न्याय द्यायचा नाही का आता पुढचं सांगतो पाच मिनिटात संपवतो या राज्यातल्या लोकांनी आता जागा होणं गरजेचं आहे मी कोणाला काहीही बोललो नाही या धन्यामुंड्याचं मी कधी नाव घेतलं नाही जो लोकांच्या पुरी छेडायचं सांगतो आया बहिणीची इज्जत घेतो जो खुण करायचं सांगतो असल्यांचं तोंडावर आम्ही नाव सुद्धा घेत नाही पण ज्या दिवशी धनंजय देशमुखांना यांनी पोलीस स्टेशन मधून जाऊन धमकी दिली त्या दिवसापासून मी धनंजय मुंड्याच्या माग लागलो आणि एकदा मी माग लागलो तर पाणी पाजल्याशिवाय सोडित नाही आपला रुलस तसा आहे मी पंचवीस तारखेपर्यंत आता शांत आहे मी पंचवीस तारखेपर्यंत काही बोलणार नाही कारण माझ्या लेकराच्या तोंडाला हाता तोंडाला आलेला आरक्षणाचा गाशे पंचवीस तारखेपासून आमरुन उपोषित एकदा उपोषण झालं आरक्षण मिळालं याच परळी पासून मुंबई पर्यंत सगळं काढतो कुंकडून कसा सुटतो आणि कसा काय होतो ते मी बघणार आहे कारण त्याला मी सांगितलं तुम्हाला नादाला लागू नको आता लागला यांनी टोळ्या पाह्यात ह्या जमिनी हडपायला लागले घर हडपायला लागले यांना ला जात कळत नाही त्या पिठी नायगोला धनगराचा पोरगा तळ्यात मारून टाकलं बांगाली पिंपळ्या सुद्धा महारोरचा पोरगा मारून टाकला त्यांनी फक्त लोक मारायचं ठरवलं था जातीशी घेणं देणं नाही कोणत्या ओबीसीची भूक लागली तुम्हाला ओबीसी ओबीसी करून तुम्ही किती दिवस लोकांचे मुर्दे पाडणार आहेत मी या मराठ्यांना जाहीरपणानं सांगतो शांत राहा पण आता या पुढं धड बना कोणावरती हल्ला करायची गरज नाही पण प्रतिउत्तर दिल्याशिवाय आता शांत बसायचं नाही कुटुंब जगवावं लागणार आहे स्वतःच्या कुटुंबाचं तुम्हाला रक्षण करावं आहे तुमच्या गल्लीच रक्षण तुम्हाला करावं लागणार आहे तुमच्या गावचं रक्षण तुम्हाला करावं लागणार आहे तुमचा समाज तुम्हाला जिवंत ठेवावं लागणार आहे गाफरी राहू नका एकमेकाला साथ द्यायचं शिका कुठलंही संकट आलं त्याला यापुढे सामोरं जायचंय आपण अगोदर वाट जायचं नाही पण जर यापुढे वाटाय गेले उत्तर जशाला तसाच द्यायचं माग हटायचं नाही मूर्दे पडतील आपल्या लेकीबाई संपतील किती दिवस आपण यांना जर थांबायचं नसाल तर आपला नाविलाज हे फक्त मुठभर आहेत यांचं माजन मस्ती उतरायला वेळ लागणार नाही फक्त आमचा संयम आणखीन आम्ही सोडलेला नाही संतोष भयाला जर न्याय मिळाला नाही आणि इथून पुढे जर असले काही प्रकार झाले तर पुढच्या काळात सावधरा आणि देशमुख कुटुंबालाही सांगतो त्या वैभताईला सांगतो आणि त्यांच्या धनंजय देशमुखांना सांगतो तुमचं दुःख जाणार नाहीये याची जाण आम्हाला आहे तुम्हाला कोणी किती दुःख विसर म्हणलं तुम्ही या संकटातून मित्रांनो आज सरपंच संतोष देशमुख यांच्या न्यायाबद्दल कोर्टाने एक निर्णय दिलाय वाल्मिक कराड सोडून सर्व आरोपीवरती मोका अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय पण विशेष म्हणजे वाल्मिक कराड या हत्येतून आणि या खंडणीमधून पूर्णपणे मुक्त झाला आहे कारण की त्याच्याबद्दल एकही पुरावा सापडला नाही पुरावा सापडणार तरी कसा गेल्या बावीस दिवसामध्ये सर्व पुरावे मिटवण्यात आलेत त्यामुळेच सर्वजण म्हणतात जरंगे पाटील जे बोलतात ते एकदम सत्य बोलतात आपल्याला काय वाटतं त्यांच्या बोलण्यावरती एक कमेंट करून नक्की कळवा